पुष्पा येलो व्हरायटी एक नंबरमध्ये इथं डेमो प्लॉट केलेला आहे. हे उन्हाळ्याला टेम्परेचरसाठी सुद्धा एक नंबर चालत आहे आणि आज 3 दिवस झाले पाऊस पडून सुद्धा ह्या फुलामध्ये पाणी वगैरे काही नाही. पूर्ण प्लॉट बघून आलो, पण ह्याच्यामध्ये करपा किंवा भुरी वगैरे असा कोणताही रोग आलेला नाही. आम्ही आता ही व्हरायटी लागवड करणार आहे. माझं नाव संजय सर्जेराव घोरपडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज आम्ही आरडोर सीड कंपनी सांगली तुंगमध्ये आलेलो आहे. तर आरडोर सीड यांनी ही व्हरायटी म्हणजे पुष्पा येलो व्हरायटी एक नंबरमध्ये इथं डेमो प्लॉट केलेला आहे. तर ह्याच्या अगोदर आम्ही यश येलो, ड्रीम येलो, परत श्रावणी येलो ह्या भरपूर व्हरायट्या बघितल्या, पण ही पुष्पा येलो व्हरायटी जी आहे ही उत्कृष्ट दर्जाची असून ह्याचं फूल एकदम घट्ट आणि तिन्ही सीझनला चालणारं असं हे फूल चांगल्या पद्धतीनं म्हणजे त्यांनी डेमो प्लॉट केलेला आहे. ह्या व्हरायटीची एप्रिलमध्ये लागवड केलेली आहे. तर हे उन्हाळ्याला टेम्परेचरसाठी सुद्धा एक नंबर चालत आहे आणि आज 3 दिवस झाले पाऊस पडून सुद्धा ह्या फुलामध्ये पाणी वगैरे काही नाही आणि हे कापसागत असं रबर पद्धतीने पाकळी ह्याची आहे. हे पावसाळी सीझनला किंवा तिन्ही ऋतूसाठी ही व्हरायटी एक नंबर चालणारी आहे. हा प्लॉट आम्ही पूर्ण म्हणजे सर्वे केला, ह्याचा पूर्ण प्लॉट बघून आलो, पण ह्याच्यामध्ये करपा किंवा भुरी वगैरे असा कोणताही रोग आलेला नाही किंवा ही व्हरायटी रोगाला बळी पडत नाही असं आमच्या निदर्शनात येत आहे. ह्या व्हरायटीला फुटवा चांगला आहे, उंची पण चांगली आहे. आता आम्ही ही व्हरायटी लावणार आहे आणि आमच्या शेजारील वगैरे सर्वांना आम्ही सांगणार आहे की ही व्हरायटी तुम्ही लागवड करा. ह्या व्हरायटीबद्दल कोणताही म्हणजे आजपर्यंत ज्या व्हरायट्या लावल्या त्याला मागे सारणारी ही व्हरायटी आहे असं आमच्या निदर्शनात येत आहे. पप्पूशेठ, तुम्ही पण लावावं असे आमची विनंती आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण लावा आणि भरघोस उत्पादन घ्यावं. धन्यवाद.